आहे.
सर, आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी करण्यासाठी आलेले आहे. एकीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात आहे, कशा प्रकारचं काम या विमान झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर कसा खुला होणार आहे?
नाही, एकूणच या विमानतळाची पाहणी करण्यासाठी आमचे मंत्री माननीय नायडूजी आणि आम्ही दोघेही आज या ठिकाणी आलो आहे. आजची नेमकी वस्तुस्थिती काय आहे, कामाची प्रगती काय आहे आणि किती दिवसामध्ये हे सगळं पूर्ण होईल आणि त्या दृष्टीनं पाहणी, थोडंसं प्रेझेंटेशन असा आजचा हा सगळा विषय होता. मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं वेगानं काम सुरू आहे आणि मार्च 2025मध्ये खरं तर हे विमानतळ सुरू होऊ शकतं आजची ही जी काही परिस्थिती पाहता, आणि तशीच तारीख आत्ता या ठिकाणी सांगितली गेली आहे. एक अत्यंत उत्कृष्ट देशातील खूप चांगल्या प्रकारचं विमानतळ आपल्या नवी मुंबईमध्ये होतं आहे. सगळ्याच प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळासाठी आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, म्हणजे एकूणच पुणे, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत सोयीचं असं हे सगळं विमानतळ आता पूर्ण होईल. मला असं वाटतं की खूप काही गोष्टी याच्यामध्ये होत आहेत. एकूण 4 टर्मिनल होत आहेत. जवळपास वर्षाला 2 कोटी लोक प्रवास करतील इतकी क्षमता या विमानतळाची आहे. आणि कामाची प्रगती पाहता मला विश्वास वाटतो की मार्च 2025मध्ये या विमानतळाचं प्रत्यक्षात काम सुरू होईल. बाकी थोडासा आढावा घेण्याचं काम आता सुरू आहे.
तर स्थानिक गावकऱ्यांच्या या ठिकाणी अनेक वेळा आंदोलन झाले, त्यांना मोबदला मिळाला नाही. तर दुसरीकडे दिबा पाटील नावाची चर्चा आहे, मोठा ठराव व्यक्त केलेला आहे.
मला मी शेवटी इथला स्थानिक आहे, त्यामुळे मला इथल्या सगळ्या विषयाची कल्पना आहे. या भूमीतलं एक कर्तृत्ववान जे व्यक्तिमत्व होतं दिबा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भात अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले. मला असं वाटतं आम्ही सगळेच त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही कोणाचं दुमत असण्याचं भविष्यात कारण नाही असं मला वाटतं. आम्ही सगळेजण त्या विषयात सकारात्मक आहोत. दुसरा तुम्ही काय विचार,
स्थानिक भूमिपुत्रांना मोबदला असेल या त्यांच्या जागा असेल.
जे काही अडचण आहे भूमिपुत्रांच्या संदर्भातलं, कालही मी टीव्हीला एक आंदोलन पाहिलं, तर कुणालाही या ठिकाणी बेघर केलं जाणार नाही. ज्याचा त्याला न्याय मिळेल, ज्यांच्या जमिनी या विमानतळाच्या निर्मितीसाठी गेल्या असतील त्याचा मोबदला 100% त्यांना देण्यात येईल, ही मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो.
प्रकल्पग्रस्तांनी इशारा दिलेला आहे 30 तारखेपर्यंत येत्या, जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर गेटवर आंदोलन केलं जाईल.
संबंधित मॅनेजमेंटशी, संबंधित व्यवस्थापनाशी मी स्वतः या संदर्भात बोलणार आहे.
मागण्या पूर्ण होतील का?
आमचे मिनिस्टर नायडू साहेबसुद्धा इथं आहेत. आम्ही या संदर्भात निश्चितपणे मार्ग काढू आणि इथल्या स्थानिकांना ज्यांच्या जमिनीवरती आज हे विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ उभं राहते, त्यांना 100% न्याय देण्यात येईल.
सर, मोदी येत आहेत पुन्हा एकदा, त्यामुळे विकास प्रकल्पाचं भूमिपूजन असेल या लोकार्पण सोहळा आहे मुंबईमध्ये, त्यामुळे मोठ्या उत्साहाचं वातावरण या ठिकाणी.
100%. गेली 10 वर्ष आपण पाहताय की या देशातलं चित्र बदलून गेलं.
आंतरराष्ट्रीय स्तरावरती या देशाचं नाव एक महासत्ता म्हणून, आर्थिक महासत्ता म्हणून आपण 10व्या क्रमांकावरनं 5व्या अर्थव्यवस्थेवरती आलो आणि आज पाहतो की अगदी समाजातल्या शेवटच्या माणसाचा विचार करता त्या देशाच्या विकासाचा जर आपण वेग पाहिला तर निश्चितपणे मोदीजींच्या संदर्भात पूर्ण देशामध्ये एक सकारात्मक भावना आहे. मोदीजींना पाठिंबा देशवासीय देत आहेत आणि मुंबई असेल, पुणे असेल, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राला तर इतक्या योजना, इतके विकासाचे प्रकल्प केंद्र सरकारने माननीय मोदीजींच्या